पोलिस भरती 2024 मध्ये जे जे उमेदवार फॉर्म भरत आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना आलेली आहे. सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, अर्जदाराने अर्ज भरण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात. पहिली सूचना आहे, अर्ज भरण्यापूर्वी अधिवास प्रमाणपत्र, क्रीडा प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र तसेच NCC प्रमाणपत्र इत्यादी अर्हतेनुसार ज्यांची ज्यामध्ये अर्हता आहे त्यानुसार ते सर्व डॉक्युमेंट फॉर्म भरताना सोबत ठेवावे. ठीक आहे. दुसरी सूचना आहे, अर्जदाराने त्याचा ईमेल ID व मोबाईल नंबर काळजीपूर्वक निवडावा. आता हे कशासाठी, तर पहा मित्रांनो की भरती संदर्भात सर्व माहिती नोंदविलेल्या ईमेल ID व मोबाईल नंबर यावर पुरवण्यात येईल. म्हणून ईमेल ID आणि मोबाईल नंबर हा तुम्ही जो नेहमी वापरत असाल तोच यूज करावा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेले सर्व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळेल. आणि जर तुम्ही ईमेल ID form भरासाठी नवीन तयार करत असाल तर त्याचा ID आणि पासवर्ड हा कुठेतरी लिहून ठेवावा, जेणेकरून काही अपडेट जरी आले तर तुम्ही तो लॉग इन करून चेक करू शकता. पुढची सूचना आहे, अर्जदारास पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई आणि पोलीस बॅट्समन अशा एकूण 5 पदासाठी एकाच किंवा वेगवेगळ्या घटकात आवेदन अर्ज सादर करता येणार. म्हणजेच काय, आता हे 5 पदं आहेत, या 5 पदासाठी जागा निघालेल्या आहेत, तर तुम्ही पाचही पदासाठी फॉर्म भरू शकता, वेगवेगळ्या घटकात भरू शकता. म्हणजेच तुम्ही पोलीस शिपाई हा एक्स जिल्ह्यात भरत असाल तर पोलीस शिपाई चालक तुम्ही हे दुसऱ्या जिल्ह्यात सुद्धा भरू शकता. परंतु एका पदासाठी एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर करता येणार नाही. म्हणजेच काय, तुम्ही जर पोलीस शिपाई एक्स या जिल्ह्यात भरला असेल तर वाय जिल्ह्यात तुम्ही पुन्हा पोलीस शिपाई फॉर्म भरू शकत नाही. एक पदसाठी तुम्ही एकच फॉर्म भरू शकता. पुढची सूचना आहे, अर्जदारास प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे अनिवार्य आहे. म्हणजेच तुम्ही मॅक्झिमम 5 फॉर्म भरू शकता आणि पाचही फॉर्म 5 पदासाठी तुम्हाला जे चलन आहे, जे परीक्षा शुल्क आहे ते वेगवेगळी भरावे लागेल.
पुढचं सूचना आहे की परीक्षेची निश्चित तारीख ही संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. ठीक आहे, जे काही परीक्षेचे अपडेट्स राहतील ते सर्व आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरून मिळेल, जिथून आपण आपला फॉर्म भरत आहे. ठीक आहे, पहा पुढचं एक महत्त्वाचं आहे जे GR मध्ये आलेलं आहे की भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. तर सर्वांना माहीत असेलच की आधी काय होणार आहे, शारीरिक चाचणी. आता यामध्ये ज्यांची ज्यांची शारीरिक चाचणी होणार त्यांची योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळणारे, म्हणजेच शारीरिक चाचणीमध्ये कमीत कमी 50% गुण त्यांना मिळायला हवे. आता आपल्याला माहीत आहे की आपल्याला काय पाहिजे, जास्तीत जास्त. ठीक आहे, इथे कमीत कमी आपल्याला घ्यायचे नाही आहेत, जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत. पण इथे काय म्हणतायत, 50% गुण मिळणारे किमान संबंधित प्रवर्गातील, ठीक आहे, ज्या प्रवर्गानुसार जितक्या जागा आहेत संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत रिक्त जागांच्या 1:10 प्रमाणात उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. म्हणजेच जर कोणत्या प्रवर्गात 10 जागे असेल तर त्या 10 जागेसाठी किती विद्यार्थी येणार, 100. ठीक आहे, यानुसार विद्यार्थी परीक्षेसाठी घेण्यात येईल. नंतर पहा, उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान कमीत कमी 40% गुण मिळणे अनिवार्य आहे. पण आपल्याला काय पाहिजे, जास्तीत जास्त. तुम्हाला माहित आहे परीक्षेमध्ये 90+ हे तुमचं टार्गेट असायला पाहिजे, जेणेकरून आपली लिस्टमध्ये आपलं काय होईल, नाव कन्फर्म होईल. ठीक आहे, तर जास्तीत जास्त गुण मिळवा. लेखी परीक्षेमध्ये 40%पेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवार अपात्र समजण्यात येईल. पण आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण जर जास्तीत जास्त गुण घेतले तर आपण पूर्णपणे पात्र राहू. तर सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मेहनत करा, मेहनत प्रॉपर वे न करा. ठीक आहे, जो कोणता तुम्ही सब्जेक्ट वाचत असाल तो सब्जेक्ट तुम्ही PYQ नुसार करा, जेणेकरून तुम्हाला त्या सब्जेक्टमधील कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत हे समजणार. आणि PYQचा सराव आपण सुद्धा घेत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, तर आपल्या या यूट्यूब चॅनलसोबत जुळून राहा. आणि सर्वात महत्त्वाचे की पेपरमध्ये टेस्ट जे आहे ते तुम्ही आपल्या सरावामध्ये सोडवत चला, म्हणून तुम्हाला किती मार्क मिळतात याच्यानुसार तुम्ही तुमचं टार्गेट अचीव करू शकता. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.